नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात खूप मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेमध्ये आता आपल्याला पाहायला मिळतंय की आता जीवा जो आहे तो नंदिनीवर चिडलेला असतो. आता जीवा ती जे तुटलेलं असतं त्याला फेविकॉलने चिटकवण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात आता मानिनी जी असते ती खाली असते आणि ती आता काव्याला म्हणते की काव्या प्लीज माझं एक काम करतेस का गं, एवढा चहा जीवाला नेऊन देतेस का? तर काव्या जीवाला चहा घेऊन त्याच्या रूममध्ये जाते. तर तिथे आता जीवा ती फ्रेम तुटलेली चिटकवत असतो. आता मित्रांनो, आता हे सगळं पाहून काव्याला खूप धक्का बसतो. काव्या म्हणते की जीवा म्हणजे जीवाचं अजूनही माझ्यावर प्रेम आहे का? मित्रांनो, आता काव्या जीवाकडे बघते पण काहीच बोलत नाही आणि खाली निघून जाते. आता तिथे मिथुन काका येतात. आता जीवा म्हणतो की काका, काव्याचं जितकं प्रेम आहे ना त्याच्या लाख पटीने जास्त नंदिनीचं माझ्यावर प्रेम आहे. काव्या जितकं माझ्यावर प्रेम करते त्यापेक्षा खूप जास्त नंदिनी माझ्यावर प्रेम करते. मी नंदिनीला कधीच धोका देऊ शकत नाही, असं आता आपला जीवा जो आहे तो मिथुन काकांना म्हणत असतो. तर आता त्यानंतर नंदिनी जी आहे ती रूममध्ये येते. नंदिनी म्हणते, शांत असते. तर आता जीवा म्हणतो की काय झालं तुला, तू बोल ना, तू बोलून तर दाखव ना काय झालंय तुला. तर आता नंदिनी म्हणते की मला डिवोर्स हवाय. आता हे शब्द ऐकल्यानंतर जीवाच्या पायाखालची जमीनच सरकते. जीवाला काहीच कळत नाही की आता मी काय करू, नंदिनी असं का बोलतीये. आता मित्रांनो, नंदिनी खरंच डिवोर्स देईल का जीवाला, हे सगळं पाहणं खूप रंजक असणार आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का आणि मालिका तुम्ही पाहताय का हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.